इकडं बघ दिनेश. नमस्कार, Ganesh Sapkal आणि आज तुम्ही बघत असाल मक्का कापणी, मोडणी आणि वाहण्याचे देखील काम चालू आहे. पावसाने थोडी विश्रांती घेतल्यानंतर आमचे जिवलग मित्र आलेले आहेत कामाला. मजूर मिळत नाही, पण ते बिचारे एक माणुसकीच्या खातर आलेले आहे आणि अतिशय जोमाने सकाळी 6 वाजल्यापासून काम चालू आहे. बघा, भरपूर असं मक्का कापणे. ही मक्का ही अशा पद्धतीची मक्का आहे. ही जी मक्का आहे यापासून आपल्याला मैदा तयार होतो. इतर काही वस्तू या मैद्यापासून बनतात. ती खाणारी मक्का वेगळी आहे आणि ही मक्का वेगळी असते. बघा, कणीस एकदम मस्त आहे. असं एक शेत आहे असे आमचे मित्रमंडळी आणि शेतमाऊली. या शेतामधील प्रत्येक गोष्ट कष्ट केल्याशिवाय होत नाही आणि कष्टाचं फळ हे अशा पद्धतीने मिळतं. याच्यानंतर हरभरा किंवा इतर काही पीक येईल.